बेहदची परम महाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पिरॅमिड्सची रचना एक रहस्य आहे. पिरॅमिडस् कशासाठी बनवले गेले होते? काय पिरॅमिडस् आणि एलियन्स यांचा काही संबंध होता का? जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपणाला अशाच रहस्यांची माहितीही मिळू शकेल. तर आपल्या बेहदच्या बापूजींनी सांगितले आहे की पिरॅमिड्सचा संबंध हा एलियन्स म्हणजे परग्रहवासियांशी आहे. वैज्ञानिकसुद्धा या गोष्टींचे आंशिक रूपाने समर्थन करत असतात, कारण पिरॅमिड्सची रचना ही अद्वितीय असते, खूप वेगळी असते. जगभरामध्ये एवढे पिरॅमिड्स आहेत जसे इटली, गिझा, सुदान, चीन, इंडोनेशिया, अमेरिका, बऱ्याच ठिकाणी पिरॅमिड्स हे आढळतात. पण आधीच्या काळी तशी टेक्नॉलॉजी नसताना सुद्धा हे पिरॅमिड्स कसे काय बनवले गेले असतील? उन्नत साधने आणि तंत्रज्ञानाचा अभाव असताना सुद्धा एवढ्या मोठ्या पिरॅमिड्सची रचना कशी काय झाली असेल? ही खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. सात आश्चर्यापैकी प्राचीन असे गिझाचे पिरॅमिड आहे. हे पिरॅमिड बनवण्यासाठी तेवीस लाख दगड वापरले गेले होते. यातील एका दगडाचे वजन हे सत्तावीसशे किलोग्रॅमपासून सतरा हजार किलोग्रॅमपर्यंत होते. आजकालच्या मोठमोठ्या इमारती बनवताना कामात येतात त्या विशालकाय क्रेनसुद्धा जवळपास वीस हजार किलो वजनच उचलू शकतात. दगड हा पूर्णपणे कसा रेखित केला जाऊ शकतो? त्या बांधकामात एवढी अचूकता होती की दोन दगडामधून एक केससुद्धा जाऊ शकत नाही, एवढीसुद्धा फट नव्हती. आणि तसेच ते वीज प्रतिरोधक म्हणजे शॉकप्रूफ तंत्रज्ञान होते, भूकंप प्रतिरोधक तंत्रज्ञान होते. हे इतक्या वर्षांपूर्वी कसे काय बनवले गेले असेल? निश्चितच म्हणता येईल की हे काम फक्त परग्रहीद्वारेच निर्माण केले गेले होते. आणि अवाक करणारी गोष्ट म्हणजे कित्येक पिरॅमिडच्या आत युएफओ, विमान आणि परग्रही शिल्पचित्रे ही रेखाटलेली आहेत. आपला मंगळ ग्रहावरती देखील एक व्हिडिओ आहे, तो जर आपण पाहिला नसेल तर तो तुम्ही नक्की पहा. तर त्यामध्ये सांगितले आहे की बोरिस्का नावाचा जो एक मुलगा होता त्याने असा दावा केला होता की लाल ग्रह म्हणजे मंगळ याच्याशी संबंधित कित्येक रहस्य हे मिस्रमध्ये लपलेले आहेत. त्यांनी जेथे गिझा आणि स्फिंक्समधील जे ग्रेट पिरॅमिड बनवायला मदत केली होती त्या प्राचीन मिस्रचा दौरा केला. मिस्रमधील या दोन्ही खजिन्यांचे रहस्य हे मंगळ ग्रहाशी निगडीत आहे, ज्यांचा शोध अजूनही अपूर्ण आहे. बोरिस्काचे म्हणणे आहे की स्फिंक्सचे रहस्य अनलॉक करण्यासाठी एकच उपाय आहे, ज्यासाठी त्याच्या कानामागील एका तंत्राचा उपयोग करण्याची गरज असते. बोरिस्काचे म्हणणे हेही आहे की त्यांनी एकदा अंतरिक्ष यानाच्या पायलट रूपामध्ये सुद्धा प्राचीन मिस्रचा दौरा हा केला होता. त्याने हा पण दावा केला की स्फिंक्सचे रहस्य उलगडल्यानंतर पृथ्वीवरचे जीवनच बदलून जाईल.
तर बापूजींनी आपल्याला सांगितले आहे की पिरॅमिडस् हे आजचे नाही आहेत, तर करोडो वर्षांपासून देवी देवतांच्या काळापासूनचे ते आहेत. मोठे मोठे पिरॅमिडस् आणि मंदिरांना देवतांनी सगळ्यात आधी सूक्ष्म स्तरावरती बनवले होते. सूक्ष्म म्हणजे अग्नी, वायू आणि आकाश. आणि नंतर ते हळूहळू स्थूलमध्ये रूपांतरित झाले. जसे म्हणतात ना, यथा ब्रह्मांडे तथा पिंडे. म्हणजे जर वायुमंडळ हे पाच तत्वांचे असेल तर त्यातील प्रत्येक गोष्ट ही पाच तत्वांमध्ये रूपांतरित होऊन जाते. म्हणूनच आधी जे सूक्ष्ममध्ये बनवलेले पिरॅमिड ते नंतर स्थूलमध्ये रूपांतरित झाले. यासाठी आपण एक उदाहरण घेऊया. महाभारतामध्ये एक प्रसंग आहे. जरासंधाला सतरा वेळा युद्धात हरवल्यानंतर श्रीकृष्णांनी विचार केला की जोपर्यंत ते मथुरा सोडून जाणार नाहीत तोपर्यंत जरासंध हा मथुरेवर पुन्हा पुन्हा आक्रमण करत राहील. म्हणून श्रीकृष्णांनी सूक्ष्म जगतामध्ये विश्वकर्मांना संदेश पाठवला आणि विश्वकर्मांनी सूक्ष्म दुनियेमध्ये द्वारका नगरी बनवली. विश्वकर्मांनी केवळ एका संकल्पाने ती परमतत्वांची दुनिया ही बनवली होती. आधी तेथे सागर होता, म्हणून त्यांनी समुद्रदेवाला बोलवले आणि समुद्राला तेथून मागे सरायला सांगितले. सागर देवता प्रकट होऊन समुद्राचे पाणी मागे घेऊन तिथे जमीन ही तयार झाली. नंतर विश्वकर्मांनी आपल्या इच्छेनुसार मनात आधी त्या नगराची आकृती किंवा कल्पना तयार केली आणि नंतर एका संकल्प मात्राने परमतत्वांची म्हणजे परम आकाश, परम वायू आणि परम अग्नीची द्वारका नगरी ही सूक्ष्म तत्वांमध्ये निर्माण केली. त्या परमतत्वांच्या दुनियेचे वायुमंडळ हे सोनेरी रंगाचे होते, म्हणूनच तर तिला सोन्याची द्वारका नगरी असे म्हणतात. खूप काळानंतर द्वारका नगरीचे परमतत्वांमधून तीन तत्वांमध्ये पतन झाले आणि तेथूनच ती स्थूल दगडी द्वारकेमध्ये परिणत झाली. तर याच प्रकारे आधीचे जे पिरॅमिडस् आहेत ते केवळ संकल्पामधून सूक्ष्म रूपामध्ये परमतत्वांमध्ये बनवलेले होते. खूप वर्षांनंतर त्यांचे तत्वांमध्ये पतन झाले आणि परमतत्वांमधून ते तीन तत्वांमध्ये आले आणि हळूहळू तीन तत्वांमधून देखील पाच तत्वांमध्ये बदलले गेले. आज आपण जे स्थूल रूपातील पिरॅमिडस् किंवा भव्य मंदिर पाहतो, जेथे एक विशिष्ट आकृती किंवा विशेष तंत्रज्ञानानुसार बनवलेले पिरॅमिडस् आहेत, ते सर्व आधी सूक्ष्म तत्वांपासून बनवले गेले होते. पिरॅमिडस् किंवा मंदिर हे वरील दुनियेतील म्हणजे देवता किंवा परग्रहीवासियांशी संपर्क साधण्यासाठी बनवले गेले होते. पिरॅमिडस् एलियन्सनी बनवलेले होते. पिरॅमिड्सच्या केंद्रस्थानातून आकाशतत्वाद्वारे शक्ती पिरॅमिड्सच्या आत येत असे आणि या आकाशीय शक्तीमधून आत्म्यामधील शक्ती अरबो खरबो पटीने वाढत असे. लाखो वर्षांपूर्वी पिरॅमिड्सच्या आतमध्ये बसून तप केले जायचे. तेथे बसून ध्वनी तरंगे ही तयार केली जात असत आणि आपल्या संकल्पांमध्ये शक्ती वाढवून वरच्या दुनियेशी संपर्क केला जात असे.
धरतीच्या गुरुत्वाकर्षणाचा उपयोग करून पिरॅमिड्सद्वारे वीज निर्मिती पण होत असे. पिरॅमिड्सच्या केंद्रातून वरच्या लोकांमध्ये आणि ब्रह्मांडामध्ये वेगवेगळी रेडिओ तरंगे पाठवली जात असे. युएफओजना धर्तीवर येण्या जाण्यासाठी पिरॅमिड्सद्वारे संकेत हे दिले जायचे आणि त्यांचा उपयोग हवाई दल म्हणजेच लँडिंग बेसच्या रूपामध्ये केला जायचा. काही सभ्यता पिरॅमिडच्या आत आपल्या मृत शरीराला म्हणजे ममीला पण ठेवायचे. एकंदरीत म्हणायचे झाले तर पिरॅमिडच्या आत अनंत रहस्य ही दडलेली आहेत. अशा प्रकारे बेहदच्या बापूजींनी आपल्याला पिरॅमिडचे खूप मोठे रहस्य सांगितलेले आहे. आता आपण जी स्थूल तत्वांमधील म्हणजे दगडांमधील जे पिरॅमिड्स पाहत आहोत किंवा कोणतेही मंदिर असो, जे आत्ता पाच तत्वांमध्ये आहे ते आधी सूक्ष्म तत्वांमध्ये होते, म्हणजेच आकाश, अग्नी आणि वायू या तीन तत्वांमध्ये होते आणि त्याच्याही आधी ते परमतत्वांमध्ये होते, म्हणजे परम आकाश, परम वायू आणि परम अग्नी. तसेच बापूजींनी आपल्याला द्वारका नगरीचे रहस्य देखील सांगितलेले आहे. अशीच आध्यात्मिक रहस्य जाणण्यासाठी चॅनलशी जोडलेले राहा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना तत्व आणि परमतत्वामधील फरक हा समजू शकेल.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।